अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे, सर्वांच्या परिचयाचा आहे, सर्वांच्या पाठांतरातला आहे. अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हा साधू संतांनी जो जन्म घेतला, हा देव जो अवताराला आला, हा कशा करता आला, त्याचं कारण आहे बघा. धर्म रक्षावया अवतार घेसी. अहो धर्माचं रक्षण करण्यासाठी अवतार घेतला. या पृथ्वी तलावरती गजानाचे अवतार झाले. पहिला म्हणजे देवाचा, दुसरा साधू संतांचा आणि तिसरा जो अवतार आहे तो मानवी जीवाचा. आणि ह्या जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येकाला धर्म शिकवले जातात. पहिला धर्म जो शिकवला जात असेल तो मानवी जीवाचा धर्म शिकवला जातो. दुसरा जो धर्म शिकवला जात असेल तो दुसरा धर्म साधू संतांचा धर्म शिकवला जातो. आणि तिसरा जो धर्म कुणाचा शिकवला जात असेल तर हा देवाचा धर्म शिकवला जातो. म्हणजे आपला मानवी जीवाचा धर्म, साधू संतांचा धर्म आणि देवाचा धर्म, हे तीन धर्म जन्माला आल्याच्या नंतर शिकवले जातात. मानवी जीवाचा धर्म आहे कोणचा आहे? काय मानवी जीवाचा धर्म? आपण जन्माला आलोत मग आपला धर्म कोणचा? ऐका, आपल्या जवळ काहीतरी असलं, काय आपल्या जवळ काहीतरी असलं ते लोकाला देणं हा म्हणजे आपला धर्म आहे. आता विशाल महाराज एवढा सुंदर पखवाज होतात, पण हे सगळं स्वतःपाशी ठेवून जमत नाही. यांचे शिष्य मोठ्या मोठाले तयार केले पाहिजे. यांच्या जवळचे काय हे काय जे असेल हे यांना देणं हे हा आपला धर्म आहे बघा. पण लक्षात घ्या, हे सगळं स्वतःपाशी साठून तुला हे लोकायला काहीच दिलं नाही तर त्याचं विष बनतं म्हणले. काय त्याचं विष बनतं म्हणले. लक्षात घ्या. अहो नोटाबंदी व्हायच्या अगोदर एवढ्या लोकांना नोटा सासून ठेवत्या, नोटाबंदी झाली जाळून टाकावं लागल्या महाराज, झालं ना त्याचं विष. काहीच कामाला येत नाही बघा. लक्षात घ्या, हे लोकाला देणं पाहिजे. हे लोकाला आपल्या जवळ काहीतरी असलं तर हे लोकाला दिलं मग त्याचं विष बनत नाही. पण लोकाला कोणालाच काही दिलं नाही, आपणच जपून ठेवायचं, आपणच जपून ठेवायचं, त्याचं काय बनतंय म्हणजे विष बनतंय. आता बाबांचं एवढं सुंदर गायन आहे बघा, पण तरी सुद्धा यांनी बी कितीतरी अजून शिष्य तयार केले पाहिजे, कोणाला तरी सूर लावायचा दाखवला पाहिजे. स्वतःपाशी सगळं भांडवल ठेवलं की त्याचं काय बनतंय म्हणजे विष बनतंय. ते लोकाच्याही कामाला येत नाही आणि ते स्वतःच्याही कामाला येत नाही. त्याच्यामुळे कुठली जरी गोष्ट असली, अहो एखादा दारात कोणता तरी भिकारी आला, आपल्याकडे द्यायला जरी काही नसेल तर दुसऱ्याचं घर दाखवायचं, हे बघा यांच्या घरी आहे देण्यासारखं, आमच्याकडे काही नाही. आणि जरी आला तर रिकाम्या हातानं कधीच जाऊन द्यायचं नाही म्हणला. हा आपला धर्म आहे बघा. आपला धर्म पहिल्यांदा आपला धर्म लोकाला शिकवला जातो. आता दुसरा जो धर्म आहे ऐका बरं का, हा साधू संतांनी सुद्धा हाच धर्म टिकवला. दुसरा धर्म कोणाचा आहे? साधू संतांचा आहे. मग अशीच महाराजांनी सांगितलं बघा, हो संत रोहिदास महाराजांचा व्यवसाय होता कशाचा? चपलाचे जोडे बनवायचा. पण व्यवसाय करत असताना साधू संतांना कुणी जरी दारावर आलं तर जोडे देऊन बनवायचे. जोडे देत होते, पण देत असताना कसे द्यायचे? पैसे घेत होते का? बोला चला, नाही तर मी तुमच्या पुढे हाणू हाणूच घेत असतो आता. हा, पैसे घेत होते का? अजिबात नाही बघा. जोडे देत होते पण मोफत जोडे देत होते, असे फुकटमध्ये जोडे देत होते बघा. पण लक्षात घ्या, लोकाला आपल्या जवळचं काहीतरी दिलं तर आपल्या जवळचं कधी काही कमी होत नसते. काय आपल्या जवळचं लोकाला काहीतरी दिलं तर आपल्या जवळचं कधी काही कमी होत नसतंय.
आपण लोकाला एक पटीने दिलं तर भगवान परमात्मा दोन पटीने आपल्याला देत असतो बघा. अहो स्वतः जवळचं कधीच काही कमी होत नाही म्हणले, दान देत जा. आणि जर आपल्या पाशी सगळं सासून ठेवलं तर त्याचं विष बनतंय म्हणले. हा धर्म शिकवला कुणी असेल तर हा फक्त साधू संतांनी धर्म शिकवला. ह्या अभंगामध्ये देवाचा अवतार, संतांचा अवतार, पण एका अभंगामध्ये फक्त साधू संतांचाच अवतार सांगितलाय बघा. कोणाचा? फक्त साधू संतांचा बघा. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम बीज वाढवया नाम, नाही भीडभाड तुका म्हणे सानाथुर. असे तुकोबाराय सांगतात. ऐका बरं का, तुकोबाराय सांगतात हे धर्माचं पालन करणं, हे धर्माचं रक्षण करणं आणि पापाचं खंडन मंडन करणं हा आमचा काय म्हणले धर्म आहे म्हणले. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम. काही जागेवर धर्माची स्थापना सांगितली आणि काही जागेवर धर्माचं रक्षण सांगितलंय. मग धर्माची स्थापना आणि धर्माचं रक्षण हे वेगवेगळं आहे का? बोला. धर्माची स्थापना आणि धर्माचं रक्षण हे वेगवेगळं का? अहो एका जणानं धर्माची स्थापना केली तर त्याला धर्म सांभाळायला सांगायची गरजच नाही, बरोबर का नाही? हो, एखादीला ऐका बरं का, लक्षात घ्या बरं का, आपण कुणीतरी एखाद्यानं झाड लावलं, समजा झाड लावलं आणि झाड लावल्याच्या नंतर त्याला पाणी घाल हे सांगायची गरज आहे का? नाही ना. लावलंय तर पाणी घालणारच आहे म्हणले, हे सांगायची गरज आहे. लक्षात घ्या, ही सांगायची गरज नाही. अहो झाडाखाली बसल्याच्या नंतर झाडाला सांगायची गरज आहे का मला सावली दी? सांगायची गरज आहे का? नाही ना महाराज. सावली देतं बरं, सावली दिल्याच्या नंतर तिथं कुणी या, तोडणाऱ्याला सुद्धा सावली देणार आहे, लावणाऱ्याला सुद्धा सावली देणार आहे, तिथं कुठल्याच प्रकारचा भेद नाही. असं साधू संतांकडे जर बघितलं ना, हा साधू संतांकडे सुद्धा कुठल्याच प्रकारचा भेद नाही. साधू संत सांगतात हे बघा, मी सांगत असताना आम्ही सगळ्याला समान सांगतो. इथं लहान असो किंवा मोठा असो, श्रीमंत असो किंवा गरीब असो, सगळ्याला असताना नियम सारखाच आहे म्हणले. नाही भीडभाड तुका म्हणे सानाथूर, नियम सगळ्याला सारखा आहे म्हणले. काय करा, हा हा म्हणजे साधू संतांचा धर्म. अहो साधू संतांनी स्वतःसाठी काहीच केलं नाही हो. काय साधू संतांनी स्वतःसाठी काहीच केलं नाही. जगत असताना दुसऱ्यासाठी स्वतःचा संसार, ऐका, स्वतःच्या संसार, इकडे लक्ष द्या, दुसऱ्याचा संसार सुखाचा करण्यासाठी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली, असे म्हणजे साधू संत आहेत बघा. सगळ्या साधू संतांना आता रोहिदास महाराजांकडे बघा, मुस्लिम समाजामध्ये संत कबीरदास महाराज आहेत, तुकोबाराय आहेत, माऊली ज्ञानोबाराय आहेत, नाथ महाराज आहेत, नामदेव महाराज आहेत, संत बहिणाबाई आहेत, संत जनाबाई आहेत. या सगळ्या संतांकडे जर बघितलं ना तर जगत असताना हे आपल्या स्वार्थापोटी कधीच कुणी जगत नाही. हे आपल्या स्वार्थापोटी कधीच कुणी जगत नाही. हे जगत असताना ऐका, साधू संतांचं नेहमी सांगतात बघा, जगाच्या कल्याणास संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारे. अहो जगाचं कल्याण करण्यासाठी हा देह परोपकारासाठी कष्ट केलाय. हो अहो साधू संतांचा जन्म घेतला महाराज, पण साधू संतांना जन्म कशा करता घेतलाय? जगाच्या कल्याणास संतांच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारे. अहो स्वतःचा देह निस्वार्थ सेवा करणारे, ह्या भगवंताची, ह्या पांडुरंगाची निस्वार्थ सेवा करणारे, जे कधीच काही देवाला मागत नाही त्यांना संत म्हणायचं, जे सारखे मागत राहतात त्यांना मनुष्य म्हणायचं, आणि जे सारखे देत राहतात त्यांना देव म्हणायचं.
काय जे कधीच काही देवाला मागत नाही त्यांना संत म्हणायचं, जे सारखे मागत राहतात त्याला मनुष्य म्हणायचं, आणि जे सारखे देत राहतात त्यांना देव म्हणायचं. संत महात्मे हे स्वतःसाठी काहीच करत नाही, करत जे असतील तर ते फक्त दुसऱ्यासाठी. काय करत जे असतील तर ते फक्त दुसऱ्यासाठी. अहो एवढी आपण भगवंताचं नामचिंतन करू नये, एवढं आपण देवाचं नामचिंतन करू नये. लोक सांगतात देव नाही, देव नाही, देव नाही, देव नाही, पण ह्या साधू संतांचं देव बघा ना, संत रोहिदास महाराजांचं देव बघा. अहो संत रोहिदास महाराजांना व्यवसाय करत असताना भगवान पांडुरंगाला बघितलं. अहो जोडा बनवत असताना संत रोहिदास महाराजांनी भगवंताला बघितलं. अहो लक्षात घ्या, अरे आपण एवढी देवाची भक्ती करतो, देव दिसत नाही म्हणले. हा, पण जगाचा चालक मालक आहे, पण दिसतो का नाही? मग नाही का? आहे, पण दिसतो का नाही? मग नाही का? आहे, पण दिसतो का नाही? चलू द्या असं रात्रीपर्यंत म्हणजे जमतंय बघा. हा, अहो जगाचा चालक मालक आहे पण दिसत नाही का? त्याचं कारण आहे घुबडाला सूर्याचं अस्तित्वच मान्य नाही. घुबड माहिती ना? हा, घुबडाला सूर्याचं अस्तित्वच मान्य नाही. कशा करता? त्याला दिवसा दिसत नाही, हा त्याचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणून घुबड सूर्याला मान्यच करत नाही. पण सूर्य नाही का हो? आहे. दिसतो का? अहो दिसतो सुद्धा, पण घुबड सूर्याला मान्य करत नाही का? त्याचं कारण आहे बघा, घुबडाला दिवसा दिसत नाही. असे बरेचसे घुबड आहेत की ते सुद्धा देवाला मान्य करत नाहीत. काय करावं महाराज? आहे ना महाराज, जगाचा चालक मालक आहे आपल्यामध्ये म्हणले, हा आपल्या रोमा रोमामध्ये, पण ह्या भगवान परमात्म्याला शोधावं लागेल. म्हणले कुठं देव आहे, देव आहे, आणि हृदय मंदिरी शोधून पाहे.
हृदय मंदिरी शोधून.
अहो ह्या जगाच्या चालक मालकाला आपल्याला ह्या हृदय मंदिरामध्ये शोधावं लागेल. बघा, पहिला धर्म मानवी जीवाचा, दुसरा धर्म साधू संतांचा, आणि तिसरा जो धर्म आहे हा फक्त कोणाचा आहे म्हणले? काय तिसरा जो धर्म आहे हा कोणाचा आहे? हा देवाचा धर्म आहे. मग देवाचं काम काय आहे? देवाचं काम काय आहे? देवाचं दुसऱ्या प्रकारचं काहीच काम नाही. अहो भक्ताला पायापाशी धुनन दुर्जनाचा नैनाट करणं हा म्हणजे देवाचा धंदा आहे. भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनासी संहारी. देवाचा धंदाच एवढा आहे, घेऊनी चक्र गला हाची धंदा करीतो, भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी. तसं तुकोबाराय सांगतात, देवानं सुद्धा अवतार घेतला, पण कशा करता घेतला? अभंगाच्या प्रथम चरणात.
धर्म रक्षावया अवतार घेती, धर्म रक्षावया अवतार घेती.